नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासाठी ठाणे येथून विधानभवनाकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येत असताना घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरजवळ आल्यावर दोन जैन साध्वींचा अपघात झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी आपला ताफा थांबवून कोणत्याही क्षणाचा विलंब न करता घटनास्थळी जात त्यांची आस्थेने विचारपूस केली आणि गाड्यांच्या ताफामधून रुग्णवाहिका बोलवून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले.
हेलो, ये गाड़ी में एम्बुलेंस में हम लेके जाएंगे.
लगा है लगा है. मी आज सोबत जातो यांच्यासोबत.
हाँ, जा तू जा.
हा, मी जातो.
ठीक है, डॉक्टर के पास लेके जाएंगे.
हा, डॉक्टरकडे घेऊन जातो. हा, गाडी द्या ना.
ऐसे गाड़ी पलटी हो गया.
पलटी झाली त्यांची गाडी. ही गाडी होती, पलटी झाली लगेच. आराम से आंदोलन काही नाही करो.
ओए, चिंता मत करो.
वीडियो मत निकालना कोई.
हाँ, पानी पानी पीने का, पानी पानी पानी.
वाटर है है.
आ जाओ, आराम से जाओ, आराम.
नहीं, उनको उनको लगा है कि खाली बिठाना पड़ेगा ऊपर. જશો તમે ગાડીમાં બેસશો. ક્યાં જવું છે?
आप अरे बाबा, पारस धाम ना, वो नम्र मुनि वगैरह उधर रहते हैं.
પારસધામ જવું છે ને? ચલો, ગાડીમાં બેસી જાઓ. પારસધામ में जाना है. हाँ, वहां पे जाता है, इसके लिए मैं साथ में, इसके लिए रुक गया.
हाँ, जाओ, तू जा साथ में, जाओ जाओ.
આવી જાઓ, મારી ગાડી છે. એમ્બ્યુલન્સ માં જવું છે? ચલો, मेरी गाड़ी में बैठा जाओ.
एक मिनिट, एम्ब्युलन्स मध्ये नको, मग प्रायव्हेट आपली गाडी घे ना, आहे ना गाडी कुठं आहे?
ના બોલते છે. माझी आहे गाडी, आहे प्रायव्हेट आहे ना. हे काय याची गाडी आहे माझी.
हा, जा जा गाडी गाड़ी में बैठो, कोई चिंता मत करो.
चलो, આવી જાઓ. ચિંता નહીં કરો, આવી જાઓ.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.